नमस्कार. कोल्हापूर महानगरपालिकेने अखेर गेली दोन वर्षाहून अधिक काळ प्रतीक्षा असलेल्या पारीख पुलाच्या दोन्ही बाजूच्या रस्त्याचं काम चालू केलेलं आहे आणि त्यामुळं स्टँड परिसर किंवा शाहूपुरी आणि राजाराम परिसरचा मध्ये जवळ दुवा आहे तो सध्या सध्या थांबलेला आहे. आता काही काळ जरी ही गैरसोय असली तरी पु पुढच्या काळाची एक मोठी सोय होणार आहे. त्यासाठी नागरिकांनी, वाहनधारकांनी सहकार्य करावं असं महानगरपालिकेने आश्वासन केलेलं आहे, आव्हान केलेलं आहे. आणि त्यानुसार आपण या ठिकाणी आता ग्राउंड रिपोर्ट हा घेऊन माझे सहकारी वैभव यांच्यामार्फत टी व्ही नेक्स्टच्या माध्यमातून हा रिपोर्ट घेऊन लोकांच्या नेमक्या काय भावना आहेत, कशा प्रकारे काम अपेक्षित आहे याची माहिती आम्ही आपल्यापर्यंत देतो. धन्यवाद. हां,
तर ह्या पुलावर खूप पाणी येते, अ, लोकांच्या गुडघापर्यंत पाणी येते. तर आमची अशी इच्छा आहे की पुलाचे काम लवकर व्हावे आणि चांगले व्हावे, लवकरात लवकर व्हावे.
ठीक आहे. ओके रॉबर्ट गेले आठ दहा वर्षापासून कोल्हापूरचा परिचित आहे, तर रेडिओच्या माध्यमातून असेल आणि आता सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, स्वतःची पदरमोड करून ते ह्या सगळ्याचे प्रबोधन करून आपल्या तीव्र भावना म्हणजे जनतेच्या भावना व्यक्त करत असतात. वीस वर्षांनी हे काम चालू झालेलं आहे, काय काय अपेक्षा आहे?
रस्त्याच्या कामासाठी किंवा कोल्हापूरच्या जनतेच्या कुठल्याही विकासाच्या कामासाठी एक कलाकार म्हणून रस्त्यावर यावं लागणं, त्यासाठी आपली कला सादर करावं लागणं करावी लागणं हे खरं तर दुर्दैवी गोष्ट आहे. कला ही आमच्या क्षेत्रामध्ये जिथं ज्या पडद्यावर ज्या रंगमंचावर करायला पाहिजे तिथं आम्ही करत असतो आहे, पण नाईलाजानं सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही आमची कला सादर करतो आहे. इतकी वर्ष या रस्त्यावर बोलून लढा देऊन फरक पडत नाही. आज इतक्या वर्षानंतर हा रस्ता इथं व्हायला लागलेला आहे. हा परमनंट व्हावा आणि बाकीच्या रस्त्यांसारखं याचं परत स्वरूप सहा महिन्यानं उघडे पडून हे जे काही खड्डे इथं मागं दिसत आहेत हे परत त्याचं स्वरूप विदारक होऊ नये एवढीच अपेक्षा आहे. हा रस्ता एक कायमस्वरूपी नीट व्हायला पाहिजे आणि असे सगळेच कोल्हापुरातले रस्ते ज्याच्यासाठी शंभर कोटींचे दावे केले जातात हे त्या पद्धतीनं व्हावेत, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की एक रुपयाचं आपण जरी चॉकलेट विकत घेतलं तरी त्याच्यामध्ये मागच्या बाजूला ते बनवणाऱ्याची नावं किंवा त्याच्यासाठी जर काही प्रॉब्लेम आले तर त्याची जबाबदारी कोणावर आहे हे मेन्शन केलं जातं एका रुपयाच्या चॉकलेटवर. तर इतक्या कोटींचे रस्ते आहेत, इथं कुणाच्या तरी जबाबदारीचा एक बोर्ड असायला पाहिजे की हा रस्त्याची गॅरंटी किती वर्षांची आहे आणि तो रस्ता खराब झाला तर त्याला जबाबदार कोण आहे.
तर हे कायमचं जर झालं तर बरं होईल जरा.
कलाकार म्हणून तुम्ही अस्वस्थ असता आणि सामान्याच्या किमान गरजा पूर्ण होत नाहीत, त्यामुळे तुम्ही तुमच्या कलेच्या माध्यमातून हे सगळे प्रश्न मांडलेले आहेत.
हो,
तर जनतेनं काय करणं, जे हा दर्जेदार होण्यासाठी जनतेनं पण काय दक्ष राहणं गरजेचं आहे?
जनतेची जास्त जबाबदारी आहे, कारण राजेशाही जेव्हा होती त्यावेळेला यथा राजा तथा प्रजा ही म्हण होती. आता लोकशाही आहे तर ही म्हण उलटी झालेली आहे, यथा प्रजा तथा राजा. तर प्रजेनं सजग असलं पाहिजे, प्रजेनं जागरूक असलं पाहिजे. आपल्याला ज्या सोयीसुविधा मिळत नाहीत त्याबद्दल जाब विचारणारी जीभ उचलली गेली पाहिजे, तर जो काही त्यांनी निवडून दिलेला राजा आहे तो नीट काम करेल.
तुमच्या ओके रॉबर्टच्या शैलीत जरा इथं सादरीकरण होणे जरा.
मला असं वाटतं की ओके रॉबर्ट म्हणाल तुम्ही तर मी माझी सटायर कॉमेडीची स्टाईल आहे. हा रस्ता होऊ नये, याला सेवन डी इफेक्ट होता. जाता जाता रेंडांची सोय होती, मग छानपैकी वरनं गटारीचं पाणी अंगावर येत होतं. डबक्यातनं गेलं की बाकीच्यांच्या अंगावर तुषार उडवून उन्हाळ्यामध्ये त्यांना गारवा मिळत होता. तर अशी सोय सुविधा खरं तर यांनी तिकीट लावलं पाहिजे या रस्त्यांसाठी.
आम्ही या रस्त्यातून कायम ये जा करतो आहे. आम्ही आमचं रोजचं इथून वर्किंग असतं आहे बँकेच्या कामानिमित्त आणि इथून आमच्या जाताना भरपूर गैरसोय होते आणि रस्त्यात खड्डे वगैरे भरपूर आहेत, त्यामुळं हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी आमची इच्छा आहे. आणि पावसाळ्यात तर ब म्हणजे जास्त गैरसोय होते आमची इथून ये जा करताना वाहनांना. पाणी हे गुडघ्याच्या वरतीपर्यंत येते, त्यामुळं तुम्हाला अशी विनंती आहे की आमची सगळ्याच नागरिकांकडून हे काम लवकरात लवकर पूर्ण व्हावे. धन्यवाद.
बाळासाहेब कांबळे या ठिकाणी यांचं स्टॉल होता. सामाजिक कार्यकर्ते आहेत, माहिती अधिकारात काम करतात. बऱ्याच दिवसाची मागणी पूर्ण होणे पारिक पूल चालू झालेला आहे. काय तुमच्या अपेक्षा आहे?
आता हा कोल्हापूरचा विकासाचा प्रश्न आहे आणि त्यामुळं विकासाच्या दृष्टीनं काम ही काम झालंच पाहिजे, रस्ता झालाच पाहिजे आणि चांगल्या पद्धतीचा रस्ता होऊन नागरिकांना त्याची सुविधा चांगली मिळाली पाहिजे. अशा दृष्टीनं आमचा स्टॉल बंद आहे आहे तात्पुरता बंद झाला. गैरसोय आमची अतिशय व्हायला लागल्या, कारण व्यवसाय होत नाही आणि व्यवसाय पूर्ण बंद असल्यामुळं खरं हे ना रस्ता मात्र पूर्ण झाला पाहिजे आणि रस्ता व्हावा ह्यासाठी आम सरकारला आमचं सहकार्य आहे, कॉर्पोरेशनला आमचं सहकार्य आहे. ते कॉर्पोरेशन त्याच्यावर जरा चांगलं हे करून रस्ता चांगला करून आम्हाला वे होत्या तसे व्यवसाय करायला परवानगी द्यावी आणि होते तसे व्यवसाय आमचे लावायला मदत करावी.
हा महत्त्वाचं असं आहे की पावसाळ्यात ह्या रोडचा फार मोठा प्रॉब्लेम येतो. परीख पुलातनं आज पंचवीस तीस वर्ष आम्ही झालं बघतोय, लोकांचं एवढं हाल होतं आहे पावसाळ्यात, एवढं येत नाही, येता पण येत नाही आणि जाता येत नाही. आणि राजारामपुरीला स्टँडवरून कनेक्ट करणारा, राजारामपुरी झाल्या प्रतिभानगर, राजेंद्रनगर, सिटीच्या उपनगरात जाणारा हा महत्त्वाचा रस्ता आहे.
ॲक्च्युली तर ओव्हर ब्रिज व्हायला पाहिजे होतं, पण ते झालं नाही. खरं तर ओव्हर ब्रिज झालं तर एकदम चांगलं होईल. तरीसुद्धा परी हा रस्ता जे काय तर ब्रिजची हाईट आहे फार एकदम कमी आहे, यातनं मोठी वाहनं वगैरे जाऊ शकत नाही. बऱ्याच वेळा काही मोठे टेम्पो वगैरे असतात असं गेले तर अडकले ते आणि त्यामुळे टेम्पो रस्त्याचं लोकांना फार हाल झालेलं आहे. तर सरकारनं किंवा ज्या जे कोण अधिकारी असेल संबंधित असेल त्यांनी लवकरात लवकर हा कर्ज आणि ह्याची उंची वाढवायला पाहिजे. कारण म्हणजे हा उंची आता कसं वाढू शकत नाही, पुढं रेल्वेचं आहे त्यामुळे ट्रॅक वाढू शकत नाही, पण पर्याय दुसरा एक चांगला मार्ग शोधून काढायला पाहिजे असं आम्हाला वाटतंय.
रस्त्यातून आम्ही वरचेवर येत होत असतो, परंतु पावसाळ्यात फार त्यांचे हाल होतो आहे. आणि हे सगळं पूर्वीचं नियोजन जे आहे ना, हे फार सगळं चुकीचं झालेलं आहे काय. आणि आता ताबडतोब आता हातात काम घेतलं असल्या कारणानं ताबडतोब त्याचे ते जे पाणी जायचा जो निचरा आहे ना, तो कम्प्लिटली सगळं तो ड्रेनेजद्वारे जावं आणि लोकांना त्रास होऊ नये, प्रवाशांना त्रास होऊ नये, ह्या दृष्टिकोनानं पुढची पावलं उचलावी. आज नाही उद्या पाच पंचवीस वर्षात चाळीस वर्षात म्हणा काय असेल ते काय योग्य प्रकारे मार्गी लावावं आणि दुसऱ्याला त्रास होण्यासारखं काही या कर्मचाऱ्यांनी किंवा मोठ्या लोकांनी असं करावं अशी आमची अपेक्षा आहे आणि लवकरात लवकर रस्ता व्हावा.
विश्वनाथ शंकरराव राऊत या मार्केटमधला व्यावसायिक असून रस्त्यामुळे द ग व्यवसायाची गैरसोय झाली आहे. पण हा रस्ता लवकरात लवकर होऊन परत या मार्केटमधली स्वच्छता गिऱ्हाईकांना येणार व्यवस्थित व्हावी. रस्ता लवकर होऊन आमचा व्यवसाय जरी कमी होत असला तर रस्त्याचं काम लवकर व्हावे व गैरसोय लवकर कमी व्हावी. आम्ही दोनशेहून अधिक व्यावसायिक असून न महानगरपालिकेने याचा विचार करावा आणि लवकर लवकर रस्ता होऊन परत मार्केटमधली स्वच्छता, डासाचा वगैरे प्रादुर्भाव, उंदीर वगैरे इतर जे सोसोट आहे तो लवकर कमी करण्यात यावा.
माझं नाव प्रेम पाटील. मी आता इथनं जात होतो, मग इथं जाताना आता बैठले तर काम चालू होतं. काम चालू असताना मी बैठले की याच्या आधी पण इथनं गेलो आहे. त्या पुलाच्या इथं आतमध्ये काय होतं, इथं पाणी ते साठते किंवा आता लेडीज गाड्या आणत आले, स्कूटी किंवा लहान छोट्या चाकाच्या गाड्या किंवा मोठ्या गाड्या म्हणला टू व्हीलर धरला तर या जायला नुसता प्रॉब्लेम होतोय. आणि वरून जर बैठला तर वरून आपल्या त्या साईडला सगळे बैठला तर खड्डे देणं आहे सगळे, तिथं मोठा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे. माझं एकच म्हणणं आहे, फक्त हे प्रॉब्लेम तेवढा सॉल्व्ह व्हावा आणि या जायचं नाही किंवा चालत जाण्यास नाही काहीच त्यांना प्रॉब्लेम यायला हवा, हे फक्त व्यवस्थित झालं पाहिजे.
हा परीख पूल वाहतुकीसाठी खूप महत्त्वाचा आहे आणि सरकारने लवकरात लवकर हा रिपेरी दुरुस्त करून नागरिकांना सुविधा पुरव व्यवस्थित करून द्यावी आणि चांगल्या प्रकारचे पुढं वीस वर्ष तरी त्यांना त्रास होऊ नये. जे काय करताय ते व्यवस्थित करा, बाकी काय नाही. नागरिकांचा हाल होऊ देऊ नका.
आम्ही लहानपणी शाळेला जात होतो तेव्हापासून हीच अवस्था आहे. आत्ता माझं वय छत्तीस आहे. शाळेला मी जात होतो तेव्हा मी सात वर्षाचा होतो, तेव्हापासून हीच परिस्थिती आहे. यात काय बदल झालेला नाही. हे बदल झाला पाहिजे, हे काम फास्ट झालं पाहिजे, कारण का इथनं रहदारी जास्त आहे.
कारण का ह्याच्यामुळे जास्त ॲक्सिडेंट वाचतील, हे होतील. हे कोल्हापूरचं स्टँड आपलं जवळच आहे. परत साईक स्टेशन सगळी इकडचे तिकडचे लोक येतात. हे रोड लवकर जर रोड झाला तर रहदारी कमी येईल.
वैभव चौले, आर के कंस्ट्रक्शन आमचं फर्म आहे आणि ड्रेनेज लाईनचे काम चालू आहे. फार पूर्वी जुन्या पन्नास वर्षापूर्वीची लाईन आहे छोटी साईंची, आता नवीन एक फुटी लाईन टाकायचा प्लॅनिंग केले. ते दुर्दैवाने असं आहे की हा रस्ता कित्येक काळ खंडन होता आणि खड्डे रस्ते भरपूर होते आणि सिमेंट कॉन्क्रीट रस्ता हा मंजूर झालेला आहे. त्याच्या आधी सिमेंट कॉन्क्रीट रस्ता करण्याआधी जी जुनी लाईन ड्रेनेजची खोदकामाचं आहे ते करायला लागले आणि नागरिकांची गैरसोय होणार आहे. एकेरी वाहतूक चालू आहे आणि नागरिकांनी आणि वाहनदारी रिक्षा चालक असतील तरी ॲम्ब्युलन्स वगैरे असेल तरी येणाऱ्या सर्व जे स्कूल बस असतील वगैरे ह्या रोडच्या सर्व सर्वांना एक विनंती आहे महाराष्ट्र महानगरपालिकेकडून प्रशासनाकडून की सर्वांनी एक दिलगिरी व्यक्त करतो की हा रस्ता परत नवीन होणार नाही आहे, सहा महिने रस्ता बंद होणार राहणार आहे. त्यामुळे एकेरी वाहतूक चालू आहे, त्या एकेरी वाहतूकचा योग्य उपयोग करून घेऊन सर्व नागरिकांनी परीख पूल हा बंद आहे हे समजून की शाहूपुरी गोकुळ हॉटेल असेल, परत इकडं ताराराणी टाकाळा रोड असेल, इथं ट्रॉफिक न करता सर्वांनी समजावून घेऊन ॲम्ब्युलन्स असेल, लहान मुलांचे रिक्षा असतील, शाळेचे स्कूल बसेस असतील, ह्या सर्वांनी नागरिकांनी त्यांना सहकार्य करायचं आहे. आणि हा रस्ता सर्वांसाठी चालू आहे आणि हा रस्ता मंजूर झाल्याबद्दल तरी कोल्हापूर महानगरपालिका प्रशासनाकडून मी दिलगिरी व्यक्त करतो की त्यांनी हे काम चालू केलं. आणि कामानिमित्त दुसरी गोष्ट बोलतो की नागरिकांची गैरसोय होणार आहे की त्या
पण ड्रेन तुमच्या नेमकं काम आहे, ड्रेनेजचं काम तुमच्याकडे आहे.
हे ड्रेनेजचं काम आमच्याकडे आहे, ड्रेनेजचं काम आमच्याकडे चालू आहे.
मग आगामी वीस वर्षाचं प्लॅन करून तुम्ही आता हे करून घेणार
होय, आगामी वीस म्हणजे गेले चाळीस वर्षापूर्वी ही ड्रेनेज लाईन सहा इंची होती, आता तिला डायमीटरचा पाच इंच आहे. आता आम्ही जी टाकणार आहे ती एक फुटी लाईन टाकायला लागलो, आतल्या आत एक बारा इंची डायमीटर आहे हा, या हिशोबानं टाकलो की जेणेकरून पुढील वीस वर्षात त्याला काही प्रॉब्लेम येता कामा नये, ह्या हिशोबानं काम चालू आहे.
कुठे? ठीक आहे. महानगरपालिकेच्या वतीने हे काम चांगलं राहावं चालू यासाठी मीरा नागिमे शाखा अभियंता या ठिकाणी दक्षतेने त्यांचं पथकासह कार्यरत आहेत. काय काय मॅडम काम चालू आहे?
सर, हे परीख पुलाचं काम पूर्वीपासून रस्ते अत्यंत खराब आणि सतत नागरिकांच्या तक्रारी आणि ड्रेनेज किंवा पा पाणी असेल पावसाचं ते प्रचंड प्रमाणात ब्लॉक होत होतं. त्या अनुषंगाने सदर ह्याचा दोन्ही रस्त्याचा अंदाजपत्रक तयार करून येथे चांगले दर्जेदार रस्त्याचे काँक्रिटीकरण व गटरचे काम करण्यात येणार आहे. तसेच सदरचा रस्ता अत्यंत वर्दळीचा असल्याने ड्रेनेज पाईपलाईन पण टाकता येत नव्हती, ती पण ड्रेनेज विभागाकडून टाकली जात आहे. तरी सदरचे काम झाल्यानंतर स रस्ता चांगला दर्जेदार आणि सुस्थितीत करण्याच्या अनुषंगाने आम्ही सर्व ती दक्षता घेत आहोत. त्या अनुषंगाने underground O F C cable असतील, युटिलिटीज असतील, ते सर्व युटिलिटी होल्डधारकांना जागेवर बोलवून मार्किंग करून योग्य ती दक्षता घेऊन काम सुरू करण्यात आलेले आहे.
रस्ता नवीन झाला की खड्डो पुन्हा खणला जातो आणि परत तो हे होतं, तरी होऊन यासाठी तुम्ही ड्रेनेज आणि सगळ्या करतात, तर काय ते काय ते नेमकं काय काय टेक्निकली काय काय काम चालू आहे आता?
सर, टेक्निकली काय, खालची जी अंडरग्राऊंडचं आता वरती आपण डांबरी थर आणि सोलिंग वगैरे आहे, पण त्याखाली जी ब्लॅक कॉटन सॉईल आहे त्याच्यावरती आपला वरचा रस्त्याचा दर्जा अवलंबून असतो.
सिमेंट
त्या अनुषंगाने आम्ही त्या सॉईलची सी बी आर टेस्ट करून घेतलेली आहे काल, आणि ती सी बी आर टेस्ट करून त्यानंतर जी काही रिडिंग येईल त्या अनुषंगाने आम्ही वरचा सेक्शन करत आहोत. आणि पूर्णपणे तांत्रिक दृष्टिकोनाने जितकं दर्जेदार आणि चांगलं काम करता येईल ते आम्ही करण्याचा प्रयत्न करत आहोत. पुढे तरी सदर रस्ता झाल्यानंतर बरेच वर्ष म्हणजे ह्याचा डी एल पी पिरियड संपेपर्यंत किंवा त्यानंतरही काम सुस्थितीत राहील व नागरिकांना या रस्त्यासंदर्भात कुठलीही तक्रार राहणार नाही या उद्देशाने आम्ही काम करणे हाती घेतलेले आहे.
पारीख पूल हा जुनं नवं कोल्हापूरला जोडणारा रस्ता आहे. मध्यवर्ती बसस्थानक असेल, न्यू शाहूपुरीचा सगळा परिसर असेल आणि या ठिकाणी राजारामपुरीपासून ते राजेंद्रनगर, शिवाजी विद्यापीठ असं सगळं दोन्ही कोल्हापूरला जोडणारा दुवा आहे. आणि या ठिकाणी पादचाऱ्यांचे प्रचंड हाल होत आहेत. बारक्या छोट्या गाड्या आहेत, त्या स्कूटी गाड्या असतील, महिला ज्या गाड्या चालवतात मुख्यत्वानं त्या गाड्या अडकून पडतात. ह्या सर्व समस्या सुटाव्यात आणि गेली वीस वर्षांहून अधिक काळ जी माजी माजी नगरसेवक असतील, आमदार असतील, खासदार असतील, सर्वांची मागणी केलेली आहे. त्या सगळ्या मागणीची आता पूर्तता होत आहे. मात्र ती होत असताना कुठेही दर्जाला तडजोड होणे अशा अपेक्षा या ठिकाणी व्यक्त केलेल्या आहेत. टी व्ही नेक्स्टच्या माध्यमातून माझे सहकारी वैभव, मी राजेंद्र मुकोटे, आम्ही आपल्या ह्या भावना पोहोचवलेल्या आहेत. अशाच भावना, अशाच समस्यासाठी टी व्ही नेक्स्ट बघत राहा आणि खाली दिलेल्या नंबरशी आपल्या कोणत्याही समस्यासाठी आमच्या संपर्क साधा. योग्य व्यासपीठ आणि योग्य ठिकाणापर्यंत आपल्या समस्या पोहोचवण्यासाठी आम्ही टी व्ही नेक्स्ट मराठी कटिबद्ध आहे. धन्यवाद.